लक्ष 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 लक्ष.
भारताला मेडल मिळवून दिल्याबद्दल कुमारी दुर्गा गुंजाळ हिचा भव्य सत्कार. लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमातील सर्वांची लाडकी दुर्गा दिलीप गुंजाळ हिने भारताला तीन मेडल, एक सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल मिळवून दिल्याबद्दल आज कुमारी दुर्गा गुंजाळ हिचा भव्य सत्कार समारंभ आणि मिरवणूक काढण्यात आली. विंचूर ग्रामपालिका यांच्याकडून आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू दुर्गा दिलीप गुंजाळ हिने भारताला तीन मेडल जिंकून दिले म्हणून थायलंड येथे विजय प्राप्त केल्याबद्दल आपल्या मायदेशी विंचूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सचिन दादा दरेकर व सदस्य मंडळी यांच्याकडून दुर्गाचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, Nashik.